Maharashtra police वर्धापन दिनानिमित्त धारणी पोलीस स्टेशन अंतर्गत रक्तदान शिबिर घेण्यात आले. हे रक्तदान शिबिर amravati जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक IPS Niketan Kadam, जे धारणीचे प्रभारी पोलीस निरीक्षक आहे, यांच्या नियोजनाने धारणी स्थित रंगभवनमध्ये रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये सकाळी 9 वाजल्यापासून मोठ्या प्रमाणावर संपूर्ण तालुक्यातील लोकांनी रक्तदान करण्यासाठी गर्दी केली. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे म्हणून आधी ते केलेच पाहिजे. आपल्या रक्तास दुसऱ्यांच्या शरीरामध्ये धावण्याची संधी देण्याच्या उद्देशाने आणि आपल्यामुळे कोणाचे प्राण वाचतील म्हणून रक्तदान करावे, असे आवाहन धारणी पोलीस विभागाकडून संपूर्ण नागरिकांना करण्यात आले होते. त्यालाच अनुसरून धारणी तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येत रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन रक्तदान केले. विशेष म्हणजे या रक्तदान शिबिरामध्ये धारणी तालुक्यातील सेवाभावी संस्था आणि सर्व समाजातील लोकांनी आवर्जून सहभाग घेतला. याप्रसंगी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन यांनी रक्तदान शिबिराला भेट देऊन लोकांना प्रोत्साहित केले, तसेच रक्तदात्यांना प्रमाणपत्र बहाल केले. यावेळी विविध संघटना आणि समाजाकडून रक्तदात्यांकरिता चहा, अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. संपूर्ण रक्तदान शिबिरामध्ये धारणी येथील पोलीस कर्मचारी जबाबदारीने कर्तव्यावर हजर दिसून आले, हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.